नमस्कार, कशा आहात? मी शीतलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी तिच्या मुलीचा आहे बड्डे आणि घराची सुद्धा पूजा आहे. तर आपण आज तिकडं जाणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबरती ते शेअर शेअर करणार आहे. आपण पाहणार आहोत की तिच्या घराची आहे पूजा. नवीन फ्लॅट तिने घेतलेला आहे, तर त्या घराची पूजा थोडीशी वेगळ्या पद्धतीने असते. तर ती वेगळ्या पद्धतीने कशी असते त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आपला कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप न करता पहा. तर चला, आता आमचं सगळं आवरलेलं आहे आवरलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत पूजेसाठी. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबरती. आणि कशी असणार आहे तिची पूजा, तिच्या फ्लॅटची पूजा.
तर बड्डेला आम्ही आलेलो आहोत आणि मस्त छान असं डेकोरेशन बाहेरून दिसत होतं आणि या ठिकाणी फोटोशूटचं असं चालू होतं त्यांचं. आणि म्हटलं फोटोशूट होईपर्यंत आपण ना तिचं घर बघून येऊया, त्यामुळे आता आम्ही जातो त्यांचं घर पाहायला. तर पाहता ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे. ॲक्च्युली ती ख्रिश्चन आहे पण खूप अशी जवळची मैत्रीण आहे आणि तिने घेतलेला आहे नवीन सा मस्त असा छान फ्लॅट. आता आपण नवीन घर घेणं हे काही साधी गोष्ट नाही आणि हे प्रत्येक माणसाचं स्वप्न आहे. तर ॲक्च्युली तिचं आज स्वप्नसुद्धा सातत्यात उतरलेलं आहे. तिनेसुद्धा असा नवीन करकरीत फ्लॅट घेतलेला आहे. तर आपण आतमध्ये एंट्री केलेलीच आहे आणि आता तर आता या ठिकाणी त्यांची पूजा आहे आणि लहानपणापासून आम्ही तिच्यातच राहिलेलं असल्यामुळे आम्हालासुद्धा असं बिलकुल असं वेगळं काही वाटत नाही, कारण की खूप म्हणजे तिच्याकडनं माहिती मिळत गेली आणि तेही आम्हाला आवडत गेलं. आणि कसं प्रत्येक देव हा समानच मानला जातो. आणि हा तिचा हॉल आहे आणि आतमध्ये आपण जाऊया आणि किचन पाहूया. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर ते तिचं आपण घर तर पाहूया. तर आता हे किचनमध्ये आपण आलो आणि हे फर्निचर तिने केलेलं आहे. ॲक्च्युली मला फर्निचर फर्निचरचा कलर फार आवडला. हॉलमध्ये आपण किचनमध्ये आलो आणि किचनलाच अटॅच अशी गॅलरी आहे आणि खूप मोठी अशी गॅलरी आहे. तर एकदाच मी सविस्तर, मी कधी आले ना तर सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच करून दाखवेल. आणि हे पाहत आहे फर्निचरचा कलर वगैरे पण खूप सुंदर असा आहे, फ्रेश वाटतं ॲक्च्युली डोळ्याला एकदम. तर चला, माझी मैत्रीण कसं आता पूजा आणि बड्डे दोन्ही एकत्रच असल्यामुळे ती तिच्या गडबडीतच होते ॲक्च्युली. आणि पाहू शकता तुम्ही इकडे की बरेच जण पूजेसाठी येत होते. आणि ही आहे आमच्या मामी. आम्ही लहानापासून त्यांना मामीच म्हणतो. तुम्ही म्हणता मामी म्हणजे कोण? मामी म्हणजे ॲक्च्युली तिची मम्मी. आम्ही तिच्या मम्मीलाच मामी असं म्हणायचो.
मामी इकडे बघा. हा
बरं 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 बरं.
भरून जाईल, तांब्या भरून जाईल ना.
लहानापासून आम्ही सगळे एकत्रच वाढलो आणि मामी पण खूप अशा प्रेमळ आहेत आणि ख्रिश्चन असल्यामुळे त्यांची भाषा आम्ही शिकून घेतली आणि आमची भाषा म्हणजे आपली मराठी भाषा त्यांनी पण शिकली. ॲक्च्युली त्यांची भाषा आम्हाला कळते, आपली भाषासुद्धा त्यांना कळते. खूप छान वाटतं असं. आणि खूप आणि कोकणीसुद्धा किंवा गोव्याच्या साईडच्या वगैरे असल्यामुळं खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर ते, म्हणजे एक बॉन्डिंग तयार होतं आणि तेच आमचं झालेलंच आहे लहानपणा लहानपणापासून. तर चला थोडक्यात असं तुम्हाला मी तिचं घर दाखवलेलं आहे. तर आपण आता खाली बड्डे आहे, बड्डेसाठी आपण जाऊया.
So let us all stand. सगळे आम्ही उभे राहूया. सगळेजण आपण उभे राहूया. In the name of the Jacinta's new house, Eva's and Grace's birthday, Lord, we ask you to shower them with your precious blessings, Lord. Lord, we ask your companionship every now and then with them and their family, Lord. Lord, we cover their house that they've brought newly, Lord, with your precious blood. We ask you to send your Holy Spirit to always be them, to guide them, so that wherever they go, they may only give love and your presence be shared through them, Lord Jesus. While we all
तर बड्डेला आता काही क्षणात सुरू होईल बड्डे. आणि ग्रेस आणि युवा ह्या दोन मुलींची नावं आहे. खूप क्यूट्स अशा ह्या गर्ल आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगेन विशेष म्हणजे की या दोघींचा बड्डे एकाच दिवशी असतो. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं, आपल्या सर्वांकडनं यांना मी विश करते happy birthday Grace and Yuva. तर चला आता बड्डेला सुरुवात.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
तर ही आहे माझी फ्रेंड आणि हे आहे तिचे मिस्टर. तर खूप असे दोघंही प्रेमळ आहे आणि त्या मुलीसुद्धा त्यांच्या अशा गोड आहे. आणि तर तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की हिची आणि माझी मैत्री जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासूनची मैत्री आहे आणि लहानापासून एकत्र वाढल्यापासून की शिक्षणापासून तर आत्तापर्यंत आम्ही एकत्रच आहोत. थोडंसं लांब आहे घरापासून, परंतु टचमध्ये आणि कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे ते फार असं जवळचं वाटतं. तर चला आता छानपैकी असा बड्डे होत आहे. केक भरवण्याचं कामसुद्धा चाललेलं आहे.
उगडास करता
ग्रेसाचो आनी वाचो.
त्यांच्या
हॅपी बर्थडे टू you म्हणून उगडास करता ग्रेसानी वाचो. सोम्या तुझे उतर सदांच तुज्याच भुरग्यांक फावो जावं.
जरा जरा हातात.
संवसारांतली सदां फुलां आनी गोडव्यान तेंचेर देवू मोगू करून सदांच ह्या भुरग्यांचो आनी मान दिवंक वडिलां आनी सगळ्या समेस्त मनशांचो सदांच मोग करून.
मामींचं गाणं म्हणजे ज्या लहान मुली आहेत ना त्यांची आजी आहे ॲक्च्युली, ती आजीने नातीसाठी गायलेलं छोटंसं गाणं किंवा छोट्याशा दिलेल्या शुभेच्छा तुम्हाला कळल्या असेल तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोण आहे का, तर त्यांना काही समजलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. पण मला काही ज्या समजल्या तर त्या शुभेच्छा होत्या किंवा एक छोटंसं गाणं होतं आजीने गायलेलं आपल्या नातीसाठी. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आता यांचं फोटोशूट काही आटपणार नाही. जे काही गिफ्ट्स वगैरे छोटंसं आणलं होतं दादूनी ते मी त्या छोट्या मुलींना दिलेलं आहे. आणि आपण आता जाऊया पटकन. आणि
बर्थडे नक्कीच सांगा.
हाय, आलोय आम्ही बड्डेला. आता बड्डे झालेला आहे आता, तर चला आपण जाऊया भेटून.
बादल बरसा चोली अम्मन कमाल चीतू मीतू मौसम का अब तो जवानी.
माळा घेतले.
मायापुरी thank you माझ्या मुलीच्या बर्थडेला आल्यासाठी thank you, धन्यवाद सो मच. शीतलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा. Thank you so much.
हाय, तर हिचा आहे आज इवाचा बर्थडे आणि आम्ही आलोय छानपैकी असे बर्थडेचं सेलिब्रेशन करायला. काय नाव आहे बाळा तुझं? Eva. Happy birthday Eva. Happy birthday Eva. Thank you. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, आम्ही चाललेलो आहे घरी. तर इवाचा होता आज बर्थडे आणि त्यांच्या घराची पूजा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया.
सबस्क्राईब करा.
परत भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय बाय बोल, बाय.